डॅनियल ही एक पंचवीस वर्षीय ब्रिटिश तरुणी होती. तिला प्रवासाची प्रचंड आवड होती. नवीन ठिकाणं, नवीन माणसं आणि वेगवेगळ्या संस्कृतीचा अनुभव घेणं हेच तिचं स्वप्न होतं. दोन हजार सतरामध्ये ती तिच्या मित्रासोबत गोव्यात आली होती. समुद्राच्या लाटामध्ये खेळण्याचा आनंद आणि स्थानिक लोकांशी संवाद, होळीच्या रंगात न्हालेल्या वातावरणाचा तिला मोह झाला होता. तेरा मार्च दोन हजार सतरा रोजी डॅनियल गोव्याच्या पालोलिम बीचजवळ एका होळी पार्टीला गेली. संगीत, नाच, जल्लोष सगळं काही परिपूर्ण होतं. पण रात्री उशिरा ती एकटीच हॉटेलकडे निघाली आणि येथेच तिच्या आयुष्यातला सर्वात भयानक क्षण आला. चौदा मार्चच्या सकाळी कानाकोनाच्या देवबाग समुद्र किनाऱ्यावर एक मृतदेह आढळला. तो मृतदेह कपड्याशिवाय होता आणि चेहरा विद्रूप केला होता. पोलिसांनी लगेच तपास सुरू केला आणि काही तासातच खून आणि बलात्काराचा पर्दाफाश झाला. पोलिसांच्या तपासात विकट भगत नावाचा गुन्हेगाराचं नाव समोर आलं. डॅनियल आणि विकट भगतची ओळख झाली होती, पण तिला त्याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीची कल्पना नव्हती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोघं रात्री फिरताना दिसले. विकट भगतने संधी साधत तिच्यावर जबरदस्ती केली आणि पकडले जाण्याच्या भीतीने तिचा जीव घेतला. आठ वर्षांनंतर अखेर या केसचा निकाल येणार आहे. विकट भगत सध्या तुरुंगात आहे, पण या घटनेने भारतात आणि परदेशातही मोठी खळबळ माजवली होती. न्याय मिळवण्यासाठी डॅनियलच्या कुटुंबाने मोठा लढा दिला. आता कोर्टाचा निर्णय येईल आणि संपूर्ण जग त्या निकालाकडे डोळे लावून बसलं आहे.